नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते. सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा. तुम्ही जे हे फायटॉन ज्यूस तुमच्या आईसाठी घेतलंय, तर आईंना ह्याच्यापूर्वी काय त्रास होत होता?
हां. माझं नाव खंडू कांबळे, राहणार पेनूर.
हं.
आई आमची पडली होती. पडल्यानंतर तिला कमरेचा त्रास म्हणजे तिला असं बसायच नव्हतं.
बरं. हं, हं, हं.
अशी जेवण केली आपलं घरीच आपलं बसायचे, असं कुठं जात नव्हते, काय फिरायला येत नव्हतं.
हं, हं. जाता येत नव्हतं.
फिरल्यानंतर त्रास व्हायचा तिला म्हणजे.
जास्त.
हां, चालायला येत नव्हतं जास्त.
हं, हं. हं, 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 हं.
ते बऱ्यापैकी म्हणजे ते असं काही हालचालच म्हणजे करायचं एवढं विषय नव्हतं, सारखं दुखण्यामुळं.
हं, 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 हं.
मग आता ते आपण औषध चालू केलंय.
हं, हं, हं.
हं.
चालू करून 20 दिवस झालं.
हां, एक 20 दिवस झाले.
बरं. तुम्हाला <clears throat> 20 दिवसामध्ये काय आता बदल काय वाटतंय?
राहिलंय, दुखायचं राहिलंय.
दुखायचं राहिलं, आता चालता येतंय.
हां, होय.
आता मगाशी तर बोलता बोलता मला तुम्ही अगदी त्या मंगल कार्यालयापर्यंत चालत जाऊन आलाय. पण पहिलं ह्याच्या एवढं लांब चालता येत नव्हतं.
हं. नव्हतं.
म्हणजे साधारण 2-3 किलोमीटरच्या आसपास आहे ते मंगल कार्यालय.
हां.
म्हणजे 3 किलोमीटर जायचं आणि 3 किलोमीटर, 6 किलोमीटर चालत जाऊन आली ती.
ह्याच्यापूर्वी?
ह्याच्याबद्दल काही इथले ते पण फिरत नव्हती जास्त.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां.
ओके. अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने फरक पडेल. आता तर 20 दिवस झाले. ठीक आहे. ओके. धन्यवाद.